स्वर्गीय शहाजी बापू महाडिक ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित विटा यांच्यातर्फे सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना होळी व रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी अवधूत, आपण पाहताय 7 Star News. सुरुवातीला बातमी येते ती लोकसभा निवडणुकीच्या संदर्भातली. संपूर्ण देशामध्ये लोकसभा निवडणुकीचं वारे वाहू लागले आणि यामध्ये सांगली जिल्ह्यातील अनेक उमेदवार आपले आरोप आणि प्रत्यारोप करतात. यापूर्वीचे दोन्ही खासदार जनतेसाठी not reachable ठरलेत. आतापर्यंत दोन्ही खासदारांकडून जनतेची दिशाभूलच झाली असल्याचा घणाघाती आरोप साद फाउंडेशनचे अध्यक्ष सतीश कदम यांनी बोलताना व्यक्त केला. सध्या सगळीकडेच आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत असताना साद फाउंडेशनच्या अध्यक्षांनी माजी मंत्री प्रतीक पाटील व खासदार संजय काका पाटील यांच्यावर जोरदार टीका केल्यात. सध्या लोकसभेसाठी कदम हेही रिंगणात असणार असल्याचं त्यांनी बोलताना व्यक्त केलंय. शेतकऱ्यांच्या विकासासाठी माझी उमेदवारी असेल हे सांगायलाही सतीश कदम विसरले नाहीत आणि सध्या अनेक वरिष्ठ पक्षांचे नेते देखील त्यांच्या संपर्कात असल्याचं त्यांनी 7 स्टारशी बोलताना सांगितलं.
जिल्ह्यातील सर्वसामान्य लोकातून लोकसभेसाठी माझी उमेदवारी व्हावी ही शेतकऱ्यांची, सर्वसामान्य शेतकऱ्यांची मागणी आहे आणि ह्यासाठीच भारतीय प्रजा स्वराज्य पक्षानं आपल्याला मागणी उमेदवारी करावी असा त्यांचा राष्ट्रीय अध्यक्ष त्यांचे दशरथ राऊत यांनी आपल्यासाठी उमेदवारीसाठी अर्ज हे केलेले, अर्ज मागवले होते आणि त्यासाठी आपण अर्ज केला होता. टोटल दोन्ही खासदार जे पहिले प्रस्तावित खासदार जे होते संजय काका पाटील आणि प्रतीक पाटील ह्या दोघांनीही आजपर्यंत not reachable ही भूमिका त्यांची होती. कोणत्याही राजकारणात आपल्या सांगली जिल्ह्यासाठी त्यांनी भरीव अशी काही कामं केलेली नाही आहेत आणि त्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यातून डॉक्टर सतीश कदम यांची उमेदवारी व्हावी आणि सात फाउंडेशनच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर आमची जी कामं झालेली आहेत त्या कामातून आता सध्या आम्ही उमेदवारी करावी ही प्रस्तावनाची मागणी आहे. सध्या आम्ही दोन ते तीन राष्ट्रीय पक्षाच्या संपर्कात आहोत. त्यामध्ये आम्ही सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करून येत्या 2 ते 3 दिवसात आम्ही आमची भूमिका स्पष्ट करणार आहे.
Rohitraj Ghorpade, 7 Star News, Kadegaon. घाटमाथ्यावरील गाव पंढरीत प्रथमच श्री राजू बुवा बीज उत्सवानिमित्त घोटी खुर्द तालुका खानापूर येथे दिनांक 23 मार्च रोजी भव्य जंगी कुस्त्यांचं मैदान. प्रथम क्रमांकासाठी 1 लाख, द्वितीयासाठी 75,000 व 50,000 रुपयांच्या तृतीय क्रमांकाच्या कुस्त्यांसह अन्य नामवंत मल्लांच्या कुस्त्या पाहण्यासाठी अनेक कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा. आयोजक सचिनदादा कदम युवा मंच, घोटी खुर्द, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क 8148 48 45 00.